ही परिषद आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंतीनिमित्त घेण्यात आली. परिषदेचा मुख्य उद्देश. या परिषदेचा मुख्य उद्देश सामाजिक न्यायासोबतच सामाजिक आणि वैचारिक परिवर्तन घडवून आणणे ही काळाची गरज आहे हे अधोरेखित करणे हा होता. संघटनेचे प्रणेते भाई जगदीश कुमार इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मानवी हक्क अभियानाच्या महिला अध्यक्षा सौ रोहिणी खंडारे यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद पार. भाई जगदीश कुमार इंगळे यांनी सामाजिक न्याय आणि वैचारिक परिवर्तनासाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन केले. हे कार्य बाबासाहेब आणि शाहू महाराजांच्या विचारांना धरून असल्याचे त्यांनी सांगितले. जिल्हाध्यक्ष राजू इंगोले यांनी शाहू महाराजांना अपेक्षित असलेले काम संघटनात्मक पातळीवर सर्वांनी करावे असे रोहिणी खंडारे यांनी शाहू महाराजांच्या विचारांवर प्रकाश टाकला आणि भाई जगदीश कुमार इंगळे यांनी राज्यभर केलेल्या या परिषदेतून दलित, आदिवासी, भूमिहीन, बेघर, ओबीसी, गरीब मराठा, फासेपारधी आणि गावाबाहेर राहणाऱ्या लोकांना संघटित करून सामाजिक परिवर्तनाची हाक देण्यात आली. राजू इंगोले, विष्णू सरकटे, अजित गवई, भारत सोळंके, उमेश वाघ, सौ जेनूर चव्हाण, राजाराम पवार, गजानन शिंदे, भगवान शिंदे, लोडजी गिऱ्हे, संभाजी लोखंडे, देविदास लोखंडे, गजानन पांडे आणि रवी गवई यांसह अनेक कार्यकर्त्यांनी परिषद यशस्वी करण्यासाठी.
छत्रपती आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्नव्या जयंतीच्या निमित्तानं वाशिम जिल्ह्यात सामाजिक एकजूट परिषदेचं आयोजन मानवी हक्क अभियानाच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा रोहिणीताई खंडारे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच सामाजिक एकजूट परिषद संपन्न झालेली आहे. या परिषदेमध्ये अनुसूचित जाती, जमाती, फासेपारधी, ओबीसी, भूमिहीन, गरीब मराठा असा सगळ्या जाती धर्माचे लोक या परिषदेमध्ये सहभागी झाले आणि या परिषदेच्या माध्यमातून शाहूराजाने त्यांच्या राज्यकारभाराच्या माध्यमातून केलेला संकल्प आणि पुढे महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधाना भारतीय संविधानामध्ये घेतलेला जो संदर्भ आहे समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व, या देशामध्ये समतेचं जे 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 बी दलित, आदिवासी, भूमिहीन जे लोक आहेत त्यांची एकजूट झाली पाहिजे, हा एक उद्देश शुद्ध हेतू आम्ही उराशी बाळगून आमच्या बिगर सातबारा शेतकरी संघटनेचे वाशिमचे जिल्हाध्यक्ष राजूभाऊ इंगोले यांनी मोठे परिश्रम घेऊन ही परिषद यशस्वीपणे काम पार पडली. या परिषदेला प्रामुख्याने शमशेरसिंग भोसले फासेपारधी संघटनेच्या आमच्या महिला महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षा वैशालीताई पवार हा कमीत कमी शंभर दीडशे पारधीच्या समस्या घेऊन या परिषदेमध्ये सहभागी झाल्या. त्याच धर्तीवर आमच्या वाशिम जिल्ह्याचे आन बान शान शाहीर के के डाखोरे यांचं सुद्धा प्रबोधनपर गीत कार्यक्रम चांगल्या पद्धतीचा संपन्न यशस्वीपणे संपन्न झालेला आहे. आज शाहू महाराजांची एकशे एकावन्नवी जयंतीच्या निमित्ताने तमाम महाराष्ट्रातील जनतेला आमच्या संघटनेकडून जाहीर शुभेच्छा. जयंतीच्या निमित्तानं आज जी मानवी हक्क अभियानाच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा रोहिणीताई खंडारे यांच्या अध्यक्षतेखाली जी काही समा सामाजिक एकजूट परिषद इथं संपन्न झाली, असा समाजामध्ये एकोपा निर्माण करून आपण जरी वेगवेगळ्या वेगवेगळ्या आईच्या कुशीतून जन्म घेतला असाल, परंतु खरं स्वाभिमानाने जगण्याचा आपल्याला खरा अधिकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक एक एकजूट परिषद ही या वाशिम शहरामध्ये सगळं सर्व समाजाच्या प्रवर्गातील घटकाच्या उपस्थितीत संपन्न झाली. या परिषदेला आमचे राजाराम पवार, भगवानजी शिंदे आणि सर्व आदिवासी आणि समाजाची मंडळी या परिषदेमध्ये एकोप्यानं सहभागी झाली. त्याच धर्तीवर आमची झाकलवाडीची भगिनी जैनूर पवार सॉरी जैनूर चव्हाण, आमचा भारत सोळंके, उमेश वाघ आणि सर्व समाज घटकाच्या माध्यमातून हा जो जयंती उत्सव सोहळा आणि त्या सोहळ्याच्या निमित्तानं सामाजिक एकजूट परिषद इथं संपन्न झाली. आणि राजूभाऊ इंगोले यांनी घेतलेले जे अथक परिश्रम आहेत त्या परिश्रमाला आज निश्चित स्वरूपात आपल्याला यश पाहायला मिळत आहे. या परिषदेत पुन्हा दलित, आदिवासी, भूमिहीन, ओबीसी, गरीब मराठा यांच्या ताब्यात असलेल्या ज्या जमिनी आहेत, सदर जमिनीबाबत सर्वानुमते ठराव घेऊन तो ठराव देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारकडे, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या सरकारकडे प्रशासनाच्या मार्फत गेला पाहिजे. त्यासाठी एक ठराव या परिषदेमध्ये घेऊन आम्ही उद्यापासून प्रशासनाच्या प्रशासनाकडे एकजुटीची लढाई लढून या दलित आदिवासींच्या ताब्यात असलेल्या जमिनीबाबत न्याय देण्याची भूमिका या परिषदेच्या माध्यमातून घेण्याचा एकमताने ठराव घेतलेला आहे. जय भीम, जय बिरसा.